शिंगवे येथील गोरडेमळा, तालुका आंबेगाव येथे गजानन बबन गोरडे व तुळसाबाई गजानन गोरडे हे दोन वृद्ध दाम्पत्य राहत असून यांच्या राहत्या घरी पहाटे 2 ते 2:30च्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी दरवाजाच्या वरील बाजूने प्रवेश करून आतील कडी काढून घरामध्ये प्रवेश केला. नंतर काही पिशव्या उचकापाचक करून दुसऱ्या रूममध्ये प्रवेश करून कपाट उघडत असल्याचा आवाज आजींना आला. नंतर आजींनी बाबांना आवाज दिल्यानंतर बाबाही जागे झाले, परंतु आजी उठून समोर पाहिले असता बाबांच्या उशाशी तसेच पायथ्याशी दोघे जण पाहायला मिळाले. तसेच एक जण आतील रूममधून बाहेर आल्यानंतर आजीच्या गळ्यातील सोन्याची माळ तोडून घेऊन सर्व चोरटे घराबाहेर पळून जाऊन एका दरवाजाची कडी बाहेरील बाजूस दोरीने बांधून ठेवली, तर दुसरा दरवाजा मोकळा ठेवून पळून गेले. चोरटे गेल्यानंतर आजोबांनी आजूबाजूच्या लोकांना आवाज दिला. लोक जमा झाले. नंतर आजोबांनी चोरी झाल्याची माहिती दिली. जमलेल्या नागरिकांनी चोरी झाल्याचे पारगाव पोलीस ठाण्यात कळवले. पारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. पुढील तपास सुरू आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.
आज शिंगवे या ठिकाणी गोरडेमाळा वस्तीवरती गजानन बबन गोरडे यांच्या घरावरती रात्री चोरट्यांनी हल्ला दरोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये घराचा दरवाजा खोलून आतमध्ये दोन वयोवृद्ध बाबा आणि आजी असताना घरातील कपाट काढले, त्याच्यातील काय पैसे 2-4 हजार रुपये असतील ते घेतले आणि आईच्या गळ्यातील जवळजवळ 1 तोळे असं सोन्याचा डोळा त्या ठिकाणी त्यांनी वडून हिसकावून नेला. आज या परिसरामध्ये सगळीकडेच यामुळे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे असताना मी सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो, ज्या मळ्यात ज्या गावात दोन दाम्पत्य वयोवृद्ध राहत असतील कृपया त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि त्यांनी देखील सतर्क राहावं. दिवसा देखील आपण कुठं शेतात जात असताना आपल्या घराला नुसती कडी लावून जाऊ नये, कारण ते कडी उघडून ते आपला फायदा घेऊन चोरीचाही प्रयत्न अशा ठिकाणी होत आहे. म्हणून नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तरुण वर्गाने देखील संध्याकाळी रात्री थोडीशी गस्त घातली तर आपापल्या वस्तीतील संरक्षण आपण करू शकू, कारण पोलीस हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी उपलब्ध होऊ शकत नाही. म्हणून मी सगळ्या तरुणांना विनंती करतो, आपलं गाव, आपला मळा, आपलं घर सुरक्षित राहण्यासाठी आपणही प्रयत्न करावा अशी या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आणि वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी विशेष करून सतर्क राहून आपल्या जवळ सोनं नाणं किंवा जास्त पैसे असं ठेवू नये, जेणेकरून कोणत्या प्रकारचा हल्ला होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी ही नम्रतेची विनंती करतो.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.